तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्याकडे B6 आणि देखो, लॉक खुल गया. लयच खराब झाली गाडी बाबा. खालून चिखलाचं पाय सगळं, मॅटिंग बिटिंग नाही केली, काय नाही.
पावसाळ्यात.
तो चलो, चलते हैं. कोणाचं मिनिट झालं?
चल.
और चलो, चलते हैं आगे.
गाडी आतमध्ये.
कार्ल्यात आलेलो आहे आणि आपलं हॉटेलचं काम बघू शकता कसं चाललंय. काम भरपूर काम होत आलेलं आहे. तर चला, आता पाठीमागं जाऊन बघू आपण. पाठीमागं पण काम चालू आहे. चला, ही आपली B6. चलते हैं आगे, देखते हैं. विमल, विमल के सिवा तेरा पेट भरता नहीं है, बराबर है ना? विमल के सिवा पेट नहीं भरता तेरा.
हाँ, वैसे खाना का रोज पान नहीं खाने का. पान मतलब सॉरी, विमल नहीं खाने का.
चल पीछे. नहीं, गाड़ी नहीं, गाड़ी नहीं धोने के.
गाड़ी नहीं धोई.
सर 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 सर, जाऊ दे, चल.
ऊपर बैठूंगा मैं, हाँ?
इधर बैठता क्या? इधर इसमें जाएगा ना?
इधर सो जाएगा तू.
फरशीचं काम चालू आहे. ये देखो, स्विमिंग पूल बुझ रहे हैं हम. क्या कर रहे हैं? बुझ रहे. स्विमिंग पूल में लाल माती, लाल मुरुम. मामो कसं काम करते. तर मित्रमंडळींनो, आम्ही आलेलो आहे आता पुण्यात शिवाजीनगरला आणि तुम्ही पाहू शकता काय आहे, सिव्हिल कोर्ट. आणि आम्ही आहे कोर्टात. इथं कौटुंबिक न्यायालय पुणे. कोणचं कोर्ट आहे काय माहिती नाही. आम्ही गाडीत बसलोय, संकेत ते गेलेत त्यांचं काम करायला. पण चला तरी पण आपण गाडीच्या बाहेर उतरू आणि हा एरिया कसा आहे ते बघू.
तर पाहू शकता, अशा प्रकारे हा कोर्टाचा परिसर आहे आणि आम्ही इथं आलेलो आहे. आपल्याला काही इच्छा नाही कोर्टात जायची, कारण की लपड्या सुपड्यापासून आपण लांब असतो. गाडी आपली इकडं B6 park केली, पाहू शकता. आणि चला थोडंसं नाही राहू दे की बास की, तर येऊ दे. चला बघू इथं कसं वातावरण आहे. तर अशा प्रकारे हे कोर्ट आहे आणि चला पुढे दाखवतो तुम्हाला अजून सगळंच कोर्ट आहे. लुक ॲट दिस, जिल्हा न्यायालय मेट्रो स्टेशन.
आडवा कोर्ट.
तर आपण कोर्टाच्या बाहेर काय पितोय? चहा. आणि इथं सगळे काळे पगडे काळे <laughs> दिसते सगळे. चेस. इथे ना कोर्टाच्या आतमध्ये आम्ही आणि ही मला व्हिडिओ काढायचं मग सक्त मनाई, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काय काढणार नाही इथे. मला नाही त्यात आतमध्ये. चला पुढं चला. तर फायनली आपलं कोर्टाचं काम झालेलं आहे आणि आपण चाललेलो आहे. बघू, अख्खा दिवस गेला कोर्टात आज आपला. परत आपल्या पार्किंग पशी गाडीला. काय झालं? एवढा टाइम कशाला लागतो तुम्हाला? ऐकेल.
किती वेळ घालवला तिकडे?
तर चला, आता आपण पुण्यावरून काम करून सगळे आलेलो आहे आणि आता आपण चाललेलो आहे नारायणपूरला दत्त महाराजांचे दर्शन घ्यायला. तर चला बघू पुढे. आपण B6 लेके जा रहे हैं, तो चलते हैं आगे. हवाच ओय, अभि नारायणपूर को आहे आपण. कसली गर्दी डेंजर. गुरुवारचीच लोक आहेत इथं, इतर वेळेस कोण येत नाही. बाय, ए, चल पलीकडे साईडला. चला पुढे दर्शनाला बघू आता.
कुणाकडे चालला?
आता कुठं असेल म्हणला?
तर अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपल्या गाडीच्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता विषय काय माहिती का, यांना गाडीला बांधायला दोरा, हा दोरा बांधू आणि चलू पुढे. तर दोरा बांधलेला आहे आणि आपण आपल्या मार्गी निघालो आहे. गणूशेठ, मी, चला पुढे. तर आपण जाणार पण दर्शन करून आपण कार्यालयात आलेलो आहे आणि आपलं आता इथं लग्न आहे उद्या परवा दिवशी. तर मग डेकोरेशनचं काम चालू आहे. तर आपण कसं चाललं ते बघायला आलेलो आहे. चलो देखते हैं, काम कर रहे हैं. ये देखो, शहीद बंगाली इधर काम कर रहा है. शहीद बंगाली, क्या कर रहा है तू? फूल पाखरू लगा रहा है. ये देखो, फूल पाखरू इधर लगा रहा है.
सत्यमचा आज वाढदिवस आहे बरं का, जाऊ नका कोणी.
Happy birthday Satyam. मेरे को ये.